नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खमंग कुरकुरीत आळूची वडी. खूप सोपी रेसिपी आहे, खूप चविष्ट रेसिपी आहे. पावसाळ्यामध्ये अळूच्या पानांचं सीझन असतं व मार्केटमध्ये सुद्धा सहज उपलब्ध होतात आणि अळूची पाने खाण्याचा सुद्धा खूप फायदा असतो. इथे मी तुम्हाला एक अळूची वडी तोडून दाखवते. बघा त्याच्या किती छान लेयर तयार झाले आहेत व मसालासुद्धा संपूर्ण बाजूने लागला आहे. तर चला मग खूपच सोप्या पद्धतीने तुम्हाला आज अळूची सिक्रेट रेसिपी दाखवणार आहे. मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. सर्वप्रथम इथे आपण अळूच्या पानांसाठी लागणारा मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी वीस ते पंचवीस हिरव्या मिरच्या घेतल्या आहे व लसणाचा एक मोठा कांदा घ्यायचा आहे. एक मोठा आल्याचा तुकडा त्याची सालं काढून घ्यायची व त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे. थोडासा कोथिंबीर घेऊन त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर एका भांड्यामध्ये दोन वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ टाकलं की अळूवडी खूपच कुरकुरीत तयार होते. एक चमचा धनेजिरे पूड घ्यायची आहे. एक चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तयार केलेला मसाला यामध्ये टाकायचा आहे. एक चमचा मीठ किंवा चवीपुरता मीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा हळद घेतली आहे. सर्वात शेवटी इथे मी चिंचेचं पाणी टाकलं आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गरज असेल तरच पाणी टाकायचं आहे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं अळूवडीसाठी लागणारा मसाला तयार झाला आहे. त्यानंतर इथे मी काही अळूची पानं घेतली आहे. सर्वप्रथम या पानाची देठ कटिंग करून घ्यायची आहे. अळूची पाने घेताना नेहमी ही काळ्या देठाचीच घ्यायची, म्हणजे घशाला खवखव होत नाही.
त्यानंतर या पानावरील शिरा कट करून घ्यायची आहे. लाटणाने हलक्या हाताने हे पान लाटून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने सर्व पाने इथे मी तयार करून घेतली आहे. त्यानंतर पानं स्वच्छ धुवून सुकवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपण अळूवडी तयार करूया. अळूवडी बनवण्यासाठी त्याचं पान हे उलट ठेवायचं आहे. त्यावर थोडासा मसाला टाकून संपूर्ण बाजूने पसरवून घ्यायचं आहे. हाताने किंवा स्पॅच्युलाने तुम्ही हे काम करू शकता. त्यानंतर या पानावर थोडेसे तीळ पसरवून घ्यायचे. त्यानंतर अळूचं पान विरुद्ध दिशेने ठेवायचं आहे व त्यालासुद्धा मसाला लावून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने सहा ते सात पानं एकावर एक ठेवायची आहे. सर्वात शेवटी तयार केलेल्या अळूवडीला अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे, अगदी बाकरवडीप्रमाणे. त्यानंतर एक पातळ दोरा घ्यायचा आहे व तो अशा पद्धतीने वडीला गुंडाळून घ्यायचा आहे. तर इथे आपली अळूवडी तयार झाली आहे. तर एका स्टीमरमध्ये स्टीम करून घ्यायचं किंवा वाफवून घ्यायचे आहे. तर इथे मी साधारणतः पंधरा मिनिटासाठी या वड्या वाफवून घेतल्या आहे. वाफवलेल्या वड्या पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्या कटिंग करून घ्यायच्या आहे. इथे मी पातळ स्लाइस करून घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड किंवा पातळ वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने इथे मी बाकीच्या वड्या कट करून घेते. वड्या कट करून झाल्या की त्या फ्राय करून घ्यायच्या आहे. तर त्यासाठी इथे मी थोडंसं तेल पॅनमध्ये टाकलं. तेल गरम झालं की त्यामध्ये या वड्या सोडायच्या आहेत आणि मध्यम आचेवर गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत या वड्या शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. साधारणतः दोन मिनिटांमध्येच गोल्डन ब्राऊन कुरकुरीत अशा वड्या फ्राय झाल्या आहेत. फ्राय केलेल्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या व अशाच पद्धतीने बाकीच्या वड्या मी फ्राय करून घेते.
तयार झाली आहे आजची खास रेसिपी खमंग कुरकुरीत आणि झणझणीत अशी अळूची वडी. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.